नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता सकाळी सकाळी आम्ही निघालो आहे मस्त वॉकिंगला जाण्यासाठी आणि साधारण अर्धा ते पाऊण तास आम्ही वॉकिंग करू आणि मग तिथून आल्यानंतर मग बाकीचं जे काही रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हे पण तयार होत आहेत पा वॉकिंगला जाण्यासाठी. चला मग, कोणी कोणी सुरू केलेलं आहे वॉकिंग आमच्यासोबत जाण्यासाठी? हे पहा झाडं किती सुंदर वाटत आहेत इकडं. इकडं बसल्यावर असं वाटतं इथं बसूनच राहावं, कारण आहे ना आजूबाजूला एकदम मस्त झाडं लावलेत ना आपले, छान वाटतं मग. आणि इकडं पण हे सगळे पाम आहेत पा. झालं,
चल बाय.
बाय. त्यांनी हाय केलं नाही तोपर्यंत बाय करून दिलं तुम्हाला. बघा असं करतं, तुम्हीच सांगा आता त्यांना. अहो ना, काय गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय पण केलं नाही तोपर्यंत बाय करून दिलं. येस, कॅमेरा चालू आहे.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग.
मॉर्निंग वॉकला निघाल्यानंतर रोज सकाळी आम्हाला असं मस्त उगवता सूर्य दिसतो आणि रोज सकाळी उगवता सूर्य पाहायला पाहिजे असं मी ऐकलेलं आहे, कारण उगवता सूर्य पाहताना आपल्याला सगळ्या पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात, आपले सगळे विचार पॉझिटिव्ह होतात. त्याच्यामुळे ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी जसे की फुलं, पानं, फळं, नदी, ओढा, पाणी हे सगळं आपण पाहत राहिलं पाहिजे. हे पाहिल्याने आपल्या डोळ्यांना पण शांतता मिळते आणि आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्स येतात.
छान वाटतं ना सकाळी फिरून.
हम्म.
हा.
घ्या ना. मग तोडायचे तोडताना देवाचं
नाही, आज बोलत नाही मग तुम्ही दुपारी चार तीन चार वाजेपर्यंत फोन करेल.
आपल्या इथलं तर खराब होऊन गेलं का?
हो, ठीक आहे.
तिथून एक काडी घेऊन ये. आज तुमच्यासोबत आहे ना मस्त असा काला रेसिपी शेअर करणार आहे मी. खूप सोपी आहे, सगळ्यांना माहिती पण असेल, पण म्हटलं चला काही जण असतात ना नवीन मुली, त्यांच्यासाठी. तर इकडं पहा पोळ्या उरलेल्या होत्या ना, त्यांचा मस्त काला करून घेतला आहे. सोबत इकडं मी कांदा कापून घेतला आहे, कढीपत्ता, शेंगदाणे, कोथिंबीर. तुम्हाला वाटलं तुम्ही मिरची पण टाकू शकता, पण मी फक्त चटणीचा करणार आहे. तेलामध्ये मी आता जिरं, राई, कढीपत्ता, शेंगदाणे, कांदे असं छान परतून घेतलं. हिरवी मिरची टाकायची असेल तुम्ही टाकू शकता. आणि कांद्यांमध्येच मीठ पण टाकून घेतलं. कांदे लालसर होईपर्यंत परतून घेतलं. खूप सोपी आणि एकदम मस्त लागणारी अशी रेसिपी. आमच्या घरात तर हा काला सगळ्यांना आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आणि कांदे लाल झाले की तेव्हा त्याच्यामध्ये हळद आणि चटणी टाकून घेतलं मी. आणि थोडीशी साखर पण टाकून घ्यायची आहे. पोहे आणि असं काला वगैरे मध्ये थोडीशी साखर टाकली ना तर त्याच्यामुळे ॲसिडिटी पण होत नाही आणि थोडंसं थोडंसं गुळचटपणा पण येतो, छान लागतो मग. आणि लास्टला कोथिंबीर टाकून द्यायची. आता हे छान पूर्ण मिक्स करून घेते मी, परतून घ्यायचे मस्त खरपूस असं, आणि एकदम भारी लागतो मग हा काला. कृष्णाला तर एवढा आवडतो, सगळ्यांनाच आवडतो, माझ्या सासऱ्यांना आवडतो, यांना पण आवडतो, सगळ्यांनाच आवडतो हा काला आमच्याकडे. आणि आता सध्या काय फॅड निघाले की शिळं खायचं नाही, शिळं याच्यामुळे असे आजार होतात, तसे आजार होतात. शिळं कोणतं खायचं नाही, शिळं जे आपण फ्रीजमध्ये ठेवतो आणि ते आठ एक आठ दिवस चार दिवस राहू देतो ना, ते नाही खायचं. आता ही पोळी जी असते आपण वर ठेवलेली असते आणि फ्रीजमध्ये न ठेवता याच्यामध्ये जे काही गुड बॅक्टेरिया तयार होतात ना ते शरीरासाठी खूप चांगले असतात. तर आपल्या लहानपणी आपण तर खायचो रात्रीची खिचडी, शिळे पोळीचा काला, असं आपण किती खायचो, असं थोडी होतं तेव्हा. मग त्याच्यामुळे मी करत असते अशा काही गोष्टी फ्रीजमध्ये न ठेवता. आणि जर फ्रीजमध्ये न ठेवता आपल्याकडून ते वरती खराब झालं तर समजायचं की हे खराब झालंय बुवा असं. त्याच्यामुळे मी जास्त करून ज्या भाज्या असतात रात्रीच्या उरलेल्या किंवा मग खिचडी किंवा काय असं ते ना मी फ्रीजमध्ये कधीच ठेवत नाही, वरच राहू देते. रात्रभरामध्ये ते जर चांगलं राहिलं तर खायचं, नाहीतर मग टाकून द्यायचं. पण सहसा करून खराब होत नाही, त्याच्यामध्ये गुड बॅक्टेरिया असतं आणि ते आपण खरंच चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. हे पहा मस्त असा आपला शिळ्या पोळीचा काला तयार आहे. मग तुम्ही कोण कोण करता असं काला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंट्स येतात ना मला खूप भारी वाटतं. मला असं वाटतं की सगळेजण तुम्ही ॲक्टिव्ह आहेत बुवा माझा व्हिडिओ पाहण्यासाठी, म्हणजे छान वाटतं बुवा तुम्हाला, असं मला प्रोत्साहन मिळतं आणि मी सगळ्यांच्या कमेंट्स वाचत राहते. ठीक आहे, चला मग अजून स्वयंपाक करायचा आहे मला.
चलो इथं नवीन भाजी करते भेंडीची, म्हटलं शेअर करून देऊ. अशी लांब कापून घ्यायची भेंडी आपल्याला. हे पहा असं सगळे इकडं कापून घेतले, अशी लांब कापून घेतली. जिरं राई टाकून घेतलं आपण, छान तडतडू दिलं. आणि हे पहा मस्त लांब कापलेली भेंडी ना, ती पण टाकून घेतली. भेंडी छानपैकी परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि गरम मसाला टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. खूप सोपी रेसिपी आहे आणि चवीला पण तितकीच भारी लागते. गरम मसाला, चटणी, हळद असं टाकून घेतलं की अजून छान परतू द्यायची आणि थोडीशी कडक होऊ द्यायची ही भेंडी. खूप छान लागते तोंडी लावायला साईडला डाळ भातासोबत वगैरे. साईडला भाजी होते आहे आणि नाश्त्यासाठी काला केलेला आहे. गप्पा मारत बसली तुमच्यासोबत, त्याच्यामुळे आज स्वयंपाकाला थोडासा उशीर होऊन गेला मला. तर आता म्हटलं चला पटक्यात पोळी करते, डाळ भाताचा कुकर तर तयारच आहे माझा. आणि त्याच्यानंतर अजून वाटलं तर ठेचा, नाहीतर मग अजून एखादी भाजी वगैरे असं मी देईल काहीतरी, कारण एक कोरडी भाजीवर काय होत नाही. तर मग ते सगळंच मला नाही शेअर करता येत तुमच्यासोबत. जे काही मला थोडंफार रेसिपी वगैरे दाखवायचे असतात तेवढंच मी शेअर करते. काल तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला गेला नाही त्याच्याबद्दल खरंच सॉरी. मी एक ठरवलेलं आहे की शॉर्ट व्हिडिओ तरी तुमच्यासोबत शेअर करावा असं म्हणून, पण मग कामं आली आणि बारी बऱ्याचशा गोष्टींमध्ये जर वेळ नाही मिळाला तर ते राहूनच जातं. आणि प्लीज तेवढं समजून घेत जा फक्त. पण मग मला माहिती तुम्ही सगळेजण वाट बघतात असं म्हणून. ताईंची एका कमेंट पण आलेली होती, लाईव्ह आपण घेतलं ते त्यांना मिस झालं, तर मग त्याच्यामुळे ते म्हटले की अगं बाई मी मिस केलं वगैरे. तर खूप भारी वाटतं तुमच्या, म्हणजे तुम्ही किती वाट बघतात आणि किती हे असं असे कमेंट्स वाचून वगैरे खरंच भारी वाटतं मला. बरं झाला माझा स्वयंपाक आणि टिफिन वगैरे रेडी केला. आता हे निघतायत ऑफिसला जाण्यासाठी. तुम्ही म्हणत असतात की दादांना पण कधीतरी दाखवत जा, म्हणून म्हटलं चला. आता वाजले आहेत सकाळचे दहा आणि माझं स्वयंपाक झालेला आहे सगळं. यांचा टिफिन पण गेला आणि मुलं पण गेलेलेच आहेत स्कूलला टिफिन घेऊन. आज सॅटर्डे आहे त्याच्यामुळे ते लवकर येतील मुलं घरी. आणि मम्मींची एकादशी आज, त्याच्यासाठी फक्त बगर करायची राहिलेली माझी, तर म्हटलं ती नंतर करते गरम गरम. आता पहिले मस्त किचन ओटा पूर्ण क्लीन करून घेते, कारण आता पार्लरमध्ये एक क्लायंट पण येतं आहे, त्यांना हेअर स्पा करायचा आहे. ते जर आले तर मध्येच माझं आवरायचं राहील, पण मग ते येण्याच्या आधी पटापट आवरून घेते. आणि तुम्ही सगळ्यांनी विचारलं होतं की तू केसांची काळजी कशी घेते ते पण शेअर कर म्हणे, तर ठीक आहे, ते पण शेअर करते तुमच्यासोबत लवकरच. आज उद्याच्या व्हिडिओमध्ये ते पण येऊन जाईल. ठीक आहे, चला मग आता आवरते पटक्यात.
बरं, आता तुम्ही बघितलं असेल की किचन ओटा किती पटापट पटापट आवरून टाकला मी. <laughs> तसं काही नाही आहे, व्हिडिओ मी खूप फास्ट केलेला आहे. तसं पाहायला गेलं ना तर मला साधारण एक तास लागला सगळं किचन ओटा आवरून, सगळे भांडे वगैरे क्लीन करून, बेसिंग सगळं क्लीन करायला एक तास लागला मला साधारण. पण मग कसं आहे, असं पाहिजे होतं मशीन गर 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 सगळं लगेच क्लीन एकदम चकाचक. <laughs> बरं ठीक आहे, गंमतीचा भाग झाला तो. पण मग व्हिडिओ जास्त मोठा होऊन जातो म्हटलं, म्हणून मग मी ते एवढं फास्ट करून टाकलं. आणि साधारण साडेदहापर्यंत माझं सगळं मस्त असं आवरून झालेलं होतं. इतकं भारी वाटतं ना, छान पटक्यात आवरून झालं की आपण आपल्या बाकीच्या कामांना, बाकीच्या गोष्टी ज्या आपल्या आवडत्या गोष्टी असतात किंवा काही जण काही पण घरगुती काम करत असेल किंवा त्यांचे काही छंद असेल, टी व्ही बघणं असो, गाणे ऐकणं असो, काही पण असो, ते सगळं करायला आपण मोकळं होऊन जातो. नाहीतर मग तीच लामणगावची धामण, दिवसभर कामं पुरवायचे, लावून लावून <laughs> थोडे थोडे करायचे, हे काय मला आवडत नाही. पटापट करून मोकळं झालं की आपल्याला दुसऱ्या गोष्टी करता येतात, म्हणून मग मी लवकर आवरत असते कामं. मागे एका मावशींची कमेंट आलेली होती मला, त्या म्हटल्या माझे मी साठ वर्षाची म्हणे माझं वय आता, आणि मी तुझे व्हिडिओ बघते म्हणे, तर खूप भारी वाटतं म्हणे मला की बुवा तुझे दहा वाजेपर्यंत बरेचसे कामं होऊन जातात, मी पण माझ्या तरुणपणामध्ये तशीच करायची म्हणे, आणि आता पण करते म्हणे, पण आता होत नाही वयोमानानुसार. इतकं भारी वाटलं ना, म्हणजे किती सगळ्या वयातील महिला, सगळ्या मैत्रिणी, म्हणजे सगळ्याजण माझ्या मैत्रिणी झालेल्या आहेत बुवा असं मला वाटतं. आणि तितक्याच गोडीने सगळ्या मला कमेंट्स करतात, आवडीने व्हिडिओज बघतात, नाही आले व्हिडिओज तर वाट बघतात, त्याच्यामुळे खरंच भारी वाटतं माहिती आहे का. आणि आता हे पहा किचन कसं भारी दिसतंय, मस्त वाटतंय ना भारी. याच्यावर स्वयंपाक करायला कोणाला पण आवडेल नाही का. पण जास्त वेळ काय ते किचन तसं राहत नाही. आता दुपारी दीडला मुलं जेव्हा येतात ना, ते जेवणं करतात आणि त्याच्यानंतर मग सगळे ताटं वगैरे निघतात, पुन्हा पुन्हा ते तसंच तसं होतं किचन. पण ठीक आहे, आता हे तर चालूच राहतं. सकाळची झाडझूड माझी झालेली होती, पण मग आता एकदा सगळं आता जेवण वगैरे झालेले आहेत ना सगळ्यांचे, एक झाडू पुन्हा मारून देते म्हटलं गड्या. बऱ्याचदा काही व्हिडिओंच्या खाली मला कमेंट्स आलेले असतात की ताई आम्ही पण आमच्या घरी एवढं सगळं करतो, कोणी म्हणजे काही काय म्हणतात त्याला कौतुक करत नाही किंवा दोन शब्द म्हणत नाही की तू छान बनवला आज, किंवा असं बऱ्याचशा असतात, खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स असतात. मी त्यांना रिप्लाय करत असते तसं, पण आज म्हटलं व्हिडिओद्वारेच तुम्हाला सगळ्यांना सांगूया. तर काय ना, सगळ्या मैत्रिणींना मी सांगेल, एकच सांगेल मी, कसं असतं ना, सगळ्यांना आपण सगळं जे काही बनवतो घरामध्ये, स्वयंपाक असेल किंवा जे काही आपण सगळे कामं आवरतो, तर सगळ्याच वेळेला प्रत्येक वेळेला आपली रोज रोज तो कोणी तारीफ करणार नाही. ठीक आहे, करत पण असतील, करतात पण काही घरांमध्ये. जसं आमच्या घरात पण रोजची रेसिपीची तारीफ असेल, म्हणजे काय जे असेल ते सांगतात. खारी झाली तर खारं सांगतात, छान झाली तर छान सांगतात, किंवा मग एक एखाद दिवशी छान नाही पण झाली किंवा छान असेलही तरी नाही सांगत. असं आपण रोजची अपेक्षा, म्हणजे एक तुम्हाला सांगते मी की बुवा रोजच्या रोज आपल्याला कोणी येऊन म्हणेलच की बुवा तू हे किती छान केलं, अरे बापरे आज तू दिवसभरापासून किती आवरत होती, सगळे कामं आवरले, घर किती छान चकाचक दिसतंय, असं येऊन कोणीच म्हणणार नाही आपल्याला. आणि हां, याच्या उलट आहे ना, तुम्ही जर घरात थोडासा पसारा दिसू द्या किंवा मग झाडलेलं नसेल किंवा मग थोडं काहीतरी वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या असतील तर ते मात्र सगळेजण लवकर लगेच कॅचअप करतात. आता माझे तर मुलं छोटे छोटे आहेत, केशव कृष्ण, ते सुद्धा मला का गं मम्मी आज गॅसवटा नाही आवरला, अरे पार्लरमध्ये बाया होतं तुला काय सांगू. आणि जेव्हा रोज गॅसवटा क्लीन असतो तेव्हा कोणीच म्हणणार नाही बाई आज किती छान दिसतंय चकाचक असं म्हणून. तर हे असं असतं. पण मग याच्या मागचं तुम्हाला सांगण्याचं एकच कारण आहे की सगळेजण कोणी जेव्हा म्हणेल आणि तेव्हाच आपल्याला छान वाटेल असा आपला स्वभाव आपण सोडला पाहिजे. मेन म्हणजे आपल्याला आहे ना स्वतःला आवरून झाल्यानंतर स्वतःच स्वतःची पाठ थोपटून घ्यायची आपण. आणि म्हणजे आपण म्हणतो ना शाबासकीची थाप स्वतःच्याच पाठीवर आपण देऊन घ्यायची. अरे वा माझं झालं बाई, दहा वाजेपर्यंत सगळं आवरून झालं, आणि मस्तपैकी सुटकेचा श्वास घ्यायचा आणि मस्त आरामात एक तर मग तुम्ही मोबाईल बघत असाल, गाणे ऐकत असाल, काही करत असाल, काही तुमचे जे काही छंद असतील ते तुम्ही करू शकतात. मला एकच सांगायचं आहे की दुसऱ्याच्या कोणाच्या तरी सांगण्यानंतर मग जेव्हा आपण खुश होऊ ना, तर मग प्रत्येक वेळेला आपण दुसऱ्यावर डिपेंड राहू. जेव्हा ते समोरचा कोणीतरी वाईट बोललं तर आपल्याला वाईट वाटेल, आणि जर चांगलं म्हणजे जेव्हा स्तुती केली तर मग आपल्याला चांगलं वाटेल. असं कशाला, प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि आपलं ते रोजचंच काम आहे, त्याच्यामुळे रोज रोजच आपल्याला कोण शाबासकी देणार आहे. त्याच्यामुळे ना आपणच आपलं आपलं छानपैकी नीटनेटकं आवरून घ्यायचं. आणि म्हणजे मला असं नाही म्हणायचं की तुम्हाला फक्त सगळं आवरण्यामध्येच आनंद मिळत असेल. आता माझा आनंद किंवा आनंद नाही म्हणू शकत आपण, पण जोपर्यंत सगळं घर पडलेलं असतं ना आवरायचं किंवा मग कामं पडलेले असतात आणि सगळे जे काय असतात रोजचे कामं ते जर पडलेले असले ना तर मला स्वतःला मरगळल्यासारखं होतं, मला असं कंटाळवाणं होतं स्वतःला. त्याच्यामुळे मग मी पटापट आवरते आणि आवरून झाल्यानंतर जेव्हा ते सगळं सुंदर स्वच्छ घर असं आजूबाजूला दिसतं ना, आजूबाजूला म्हणजे आपण घरातच असतो म्हणून ते आजूबाजूला दिसणार आहे, स्वाभाविक आहे. तर ते पाहिल्यानंतर जो काही आनंद मिळतो तर त्याच्यासाठी मला कोणाचीच अशी म्हणण्याची गरज पडत नाही की आज काय छान घर दिसतंय असं. मला स्वतःला छान वाटतं आणि मग मी माझी माझी खुश होऊन जाते. आणि ह्याच ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना याच्यामुळे मग आपण आपली स्वतःची Value करायला शिकतो, स्वतःला आपल्याला आनंद कशात आहे हे आपण ओळखायला शिकतो. आणि जोपर्यंत आपण स्वतःची Value करत नाही ना तोपर्यंत आपण दुसऱ्याकडून पण अपेक्षा ठेवू शकत नाही की समोरच्याने आपली Value करावी, आपली किंमत करावी असं म्हणून. तर पहा असा मेकअप झाला होता. मेकअप आवडला?
हो.
जसा पाहिजे होता तसा आहे का?
हो, तसाच आहे.
Thank you. Makeup वगैरे झाला आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मी केसांना मस्त हेवी हेअर ऑइलिंग करून घेतलं. मग आज पार्लरमध्ये मेकअप पण होते आणि बाकीचं हेअर स्पा वगैरे असे बरेचसे कामं होते. त्याच्यामुळे दुपारून जे काही मला तुमच्यासोबत शूट करून शेअर करायचं होतं ना, खूप साऱ्या ताईंनी विचारलं होतं स्किनसाठी काही प्रॉब्लेमचं, तर ते मला आज शूट करायचं होतं पण वेळ नाही मिळाला. मग बघू आता उद्या. कसं आता लग्न सराईचं सीझन चालू आहे ना, त्याच्यामुळे पार्लरमध्ये गर्दी राहतेच. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ आहे. आज मम्मीची एकादशी आहे, त्याच्यामुळे म्हटलं साबुदाणा सगळ्यांनाच आवडतो ना, सगळ्यांना साबुदाणा करून घेते मी आता. तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. आजच्या व्हिडिओचं टार्गेट आहे आज आहे ना पाचशे लाईक होऊन जाऊ द्या. इतके जण तुम्ही व्हिडिओज बघतात, पाचशे लाईक होऊन जाऊ द्या बरं का आज मिळते. तर चला मग भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.